आज आपण उपवासासाठी एकदम क्रीमी आणि दाटसर अशी साबुदाणा खीर बनवतोय. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा मी चार ते पाच तास भिजवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये एक चमचा तूप घातलं आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घातला. आता हा साबुदाणा एखाद्या मिनिटासाठी आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. हा आपल्याला भाजायचा नाही, फक्त सगळ्या साबुदाण्यांना तूप लागेल असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. साबुदाणा तुपामध्ये चांगला परतून झाला की त्यामध्ये ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचे, कारण आपण डायरेक्ट त्यामध्ये दूध घातलं तर बऱ्याच वेळा दूध फाटायची शक्यता असते. त्यामुळे आधी आपण थोडं पाणी घालून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की मग त्यामध्ये उकळून घेतलेलं दूध घालायचं आहे. इथे मी एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतला होता, त्यासाठी आपल्याला अर्धा लिटर उकळलेलं दूध लागणार आहे. आता दुधामध्ये साबुदाणा चांगला मिसळून घ्यायचा आणि मोठ्या गॅसवर दुधाला चांगली एक उकळी येऊ द्यायची. दुधाला चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आणि आता मंद गॅसवर कमीत कमी सहा ते सात मिनटं झाकण न ठेवता ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही खीर सतत हलवत राहायची गरज नाही. दोन ते अडीच मिनिटांनंतर एकदा तळापासून चमचा फिरवून घ्यायचा, कारण कधी कधी साबुदाणा तळाला लागू शकतो. खीर चमच्याने हलवताना कढईच्या बाजूला जी क्रीम लागलेली असते ती काढून खीरीमध्ये मिसळायची, म्हणजे खीर लवकर दाटसर होते. आपण साबुदाणा चार ते पाच तास भिजवून घेतलेला होता, त्यामुळे खीर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता खीर शिजायला ठेवून पाच ते सात मिनटं झाली आहेत आणि साबुदाणा चांगला शिजलाही आहे. आता त्यामध्ये पाव वाटी साखर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि आवडीनुसार सुकामेवा घालायचा. आता साबुदाणा शिजला की नाही हे कसं ओळखायचं, तर साबुदाण्याचा आकार पहिल्यापेक्षा दुप्पट होतो आणि साबुदाणा दुधावर तरंगायला लागतो. आता पहा आपली ही खीर पहिल्यापेक्षा किती दाटसर झाली आहे. आता ही खीर तयार आहे, पण ही खीर गरम गरम खायची नाही, ही छान फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खायची. ही खीर थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते, तेव्हा हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून थोडंसं दूध मिसळून थोडी पातळ करून घेऊ शकता. ही खीर बनवताना एक लक्षात ठेवायचं की आपल्याला साबुदाणा कमीत कमी चार ते पाच तास भिजवायचा आहे आणि पाच ते सात मिनटं शिजवायचं आहे. बस, आपली खीर अजिबात बिघडणार नाही. तुम्हाला जर जास्त वेळ साबुदाणा भिजवायला वेळ नसेल तर फक्त एक तास साबुदाणा भिजवून तुम्ही ही खीर बनवू शकता, पण मग खीर शिजण्यासाठी अजून एक तीन ते चार मिनटं जास्त वेळ लागेल. मी इथे एक वाटी भिजवलेल्या साबुदाण्यासाठी पाव वाटी साखर घातली. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. ही साबुदाण्याची खीर फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होते.
तर अशी ही कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनणारी साबुदाण्याची खीर एकदा नक्की करून पहा आणि कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.